ही गोष्ट आहे अकराशे त्र्याण्णव मधली, जेव्हा बख्तियार खिलजीने भारतामधलं सगळ्यात मोठं विद्यापीठ असलेल्या nalanda विद्यापीठावर आक्रमण केलं होतं, ज्यात कित्येक वैद्यांचा, गुरूंचा आणि शिष्यांचा मृत्यू झाला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nalanda विद्यापीठामध्ये असलेलं ज्ञानाचं भांडार म्हणजे जवळपास नव्वद लाख ग्रंथ जळून खाक झाले होते. आणि असं म्हणतात की त्यावेळी nalanda विद्यापीठ हे तब्बल तीन महिने जळत राहिलं होतं. मग विचार करा त्यात किती ग्रंथ आणि पुस्तकं असतील. आता असं नाही की बख्तियार खिलजीचं nalanda विद्यापीठावर पहिलेच आक्रमण होतं, कारण त्यापूर्वी nalanda विद्यापीठावर दोन भयंकर आक्रमणं झाली होती. मग इथं मनात प्रश्न हा येतो की बाबा nalanda ना कोणत्या राज्याचं राज्य होतं, ना कोणता किल्ला होता आणि ना त्यामध्ये कसला खजिना होता, तरी पण बख्तियार खिलजीने nalanda विद्यापीठावर आक्रमण का केलं होतं? चला पाहूया. आता नालंदावर झालेल्या आक्रमणाबद्दल तर आपण माहिती पाहणारच आहोत, पण त्याआधी एकदा nalanda विद्यापीठावर नजर मारू. असं म्हणतात की nalanda विद्यापीठाची स्थापना पाचव्या शतकामध्ये करण्यात आली होती आणि ते फक्त भारतातलंच नाही तर संपूर्ण जगातलं सर्वात जुनं विद्यापीठ होतं आणि ते आताच्या बिहारमध्ये होतं. nalanda हे नाव तीन संस्कृत शब्दांपासून बनले, ना अलग दा, ज्याचा अर्थ होतो न थांबणारा ज्ञानाचा प्रवाह. nalanda विद्यापीठाची माहिती आपल्याला हेऊन सांग आणि इत सिंग या दोन चिनी प्रवाशांच्या आत्मचरित्रामध्ये पाहायला मिळते. हेऊन सांग हे सातव्या शतकामध्ये शिक्षण घेण्यासाठी नालंदामध्ये आले होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार नालंदाची स्थापना गुप्तवंशांचे शासक कुमारगुप्ता पहिला यांनी केली होती. हेऊन सांग यांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये असंही लिहिले की नालंदामध्ये दहा हजार शिष्य आणि एक हजार पाचशे दहा गुरु म्हणजे शिक्षक होते. त्यावेळी नालंदामध्ये चीन, कोरिया, जपान, श्रीलंका, इंडोनेशिया, पार्शिया आणि तुर्कीमधून लोक शिकायला यायची. nalanda विद्यापीठात बौद्ध धर्माबरोबरच खगोलशास्त्र, गणित, तत्वज्ञान, औषधे आणि व्याकरण इत्यादी विषयांचंही शिक्षण दिलं जायचं. एवढंच काय तर उपनिषदांचे काही मूळ हस्तलिखितही त्या ठिकाणी असल्याचं म्हटलं जातं. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो की त्या ठिकाणी जी काही मुलं शिकायला यायची त्यांच्याकडून कसलीही फी घेतली जात नव्हती. तिथं शिकत असलेल्या लोकांमध्ये हर्षवर्धन, धर्मपाल, नागार्जुन, हेऊन सांग अशा मोठमोठ्या लोकांचा समावेश होता. तर असंही म्हटलं जातं की महान खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ असलेले आर्यभट्ट हे nalanda विद्यापीठाचे मुख्य शिक्षक होते. ज्ञानाचं हे केंद्र जवळपास तीनशे वर्षे असंच सर्वदूर पसरत गेलं. पण बाराव्या शतकात मात्र nalanda विद्यापीठाची उतरती काळ सुरू झाली. त्या काळात नालंदावर एक नाही, दोन नाही तर तब्बल तीन आक्रमण झाली होती. पहिल्या दोन आक्रमणांनंतर nalanda विद्यापीठाची पुन्हा डागडुजी करण्यात आली होती, कारण त्यात एवढं काही नुकसान झालं नव्हतं. पण तिसऱ्या आक्रमणात मात्र nalanda विद्यापीठाचा नामनिशाणच मिटून गेला. नालंदावर पहिलं आक्रमण स्कंदगुप्तच्या वेळी इसवी सन चारशे पंचावन्न ते चारशे सदुसष्ट मध्ये मिहिरकुलच्या नेतृत्वाखाली हुनसने केलं होतं. खरं तर हुनस हा एक ग्रुप होता जो खैबर पास मधून भारतामध्ये घुसला होता. चौथ्या आणि सहाव्या शतकात म्हणजेच गुप्त साम्राज्याच्या वेळी हुनसची भारतावर आक्रमण झाली होती आणि त्यातच त्यांनी नालंदावरती आक्रमण केलं होतं. पण त्यावेळी स्कंदगुप्तांनी फक्त नालंदाला वाचवलंच नव्हतं, तर पूर्वीपेक्षा भव्य इमारत बांधून नालंदाचा विस्तारही केला होता. त्यानंतर नालंदावर दुसरं आक्रमण सातव्या शतकात बंगालच्या गौदास राजवंशाने केलं होतं. त्या आक्रमणानंतर बौद्ध राजा हर्षवर्धन यांनी नालंदाची डागडुजी करून पुन्हा सर्व काही ठीक केलं होतं. पण त्यानंतर मात्र जे तिसरं आक्रमण झालं, दुर्दैवाने त्या आक्रमणात नालंदाला कुणी वाचू शकलं नाही, जे इसवी सन अकराशे त्र्याण्णव मध्ये बख्तियार खिलजीने केलं होतं. आता या तिसऱ्या आक्रमणामागे खूप रोचक कथा आहे, चला तेही पाहू. मित्रांनो, असं म्हणतात की त्यावेळी बख्तियार खिलजी प्रचंड आजारी पडला होता. त्याने अनेक वैद्य बोलावून पाहणी केली. वैद्यांनी नाना प्रकारचे उपाय केले, पण खिलजीला मात्र काही फरक पडला नव्हता. त्यातच कुणीतरी त्याला nalanda विद्यापीठातील राहुल श्री भद्रा या वैद्याबद्दल माहिती दिली आणि खिलजीला असंही सांगण्यात आलं की आता तुम्हाला फक्त एकच माणूस वाचवू शकतो, त्यामुळे तुम्ही एकदा त्यांच्याकडून उपचार घेऊन पहा. आता इकडे बख्तियार खिलजीला गैरमुसलमानाकडून उपचार घेणं मंजूर नव्हतं, त्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण दिवसेंदिवस आरोग्य खराब होत चालल्यामुळं नाविलाजाने खिलजीला राहुल श्री भद्रांना बोलावं लागलं.
त्यानंतर मग राहुल श्री भद्रा खिलजीपाशी पोहोचतात आणि त्याची तपासणी करतात आणि खिलजीला सांगतात की माझ्या उपचारांनी तुम्ही पुन्हा पाहिल्यासारखे ठीक व्हाल. पण खिलजी मात्र त्यांच्या पुढे एक अट ठेवतो. तो म्हणतो की मला हे पाहिजे की तुमच्या उपचारांमध्ये खरंच किती दम आहे, त्यामुळे तुम्ही दिलेलं कोणतेही औषध मी खाणार किंवा पिणार नाही, तर तुम्ही मला बिना औषध देता नीट करून दाखवा. त्यावर राहुल श्री भद्राही होकार देतात व लवकरच त्यांचं आरोग्य उत्तम होईल अशी ग्वाही देखील देतात. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते खिलजीला भलं मोठं एक कुराण आणून देतात आणि त्याला त्याची रोज काही पानं वाचायला सांगतात, ज्यात कसलीही हायगय न करता खिलजी रोज ते कुराण वाचू लागला आणि अचानक पाहता पाहता खिलजीची तब्येत सुधारू लागली. आता खरं तर राहुल श्री भद्रांनी त्या कुराणच्या पानांवर काही जडीबुटी लावल्या होत्या, जी वाचताना खिलजीच्या श्वासांद्वारे त्याच्या शरीरामध्ये गेली आणि पानं पलटताना लावलेल्या थुक्याद्वारे ती जडीबुटी खिलजीच्या अंगामध्ये गेली आणि त्यामुळेच खिलजी बरा झाला होता. आता ही गोष्ट जेव्हा खिलजीला समजते तेव्हा अक्षरशः त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला राहुल श्री भद्रांचा मत्सर वाटू लागतो. तो विचार करतो की या साधूंकडे आपल्या मुसलमानांपेक्षा एवढं जास्त ज्ञान कसं काय, आणि त्यानंतरच खिलजी हा निश्चय करतो की या ज्ञानाच्या स्रोतालाच कायमचं नष्ट करून टाकायचं. तर चला एकदा या ज्ञानाच्या स्रोतावर नजर टाकू. हा ज्ञानाचा स्रोत नक्की होता तरी काय, त्या साधूंकडे एवढं ज्ञान कुठून आलं होतं? मित्रांनो, राहुल श्री भद्रा आणि त्यांच्यासारख्या हजारो साधूंच्या ज्ञानाचा स्रोत होता nalanda विद्यापीठातलं ग्रंथालय. nalanda विद्यापीठात त्यावेळेचं जगातलं सगळ्यात मोठं ग्रंथालय होतं, ज्याचं नाव धर्मगंज होतं आणि हे ग्रंथालय तीन मजली इमारतींमध्ये पसरलं होतं, ज्यात तब्बल नव्वद लाख ग्रंथांचा संग्रह होता. आता खिलजीला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा तो नालंदावर आक्रमण करून ते ग्रंथालय उद्ध्वस्त करण्याचा विचार करतो. खरं तर त्यावेळी सर्व परकीयांची ही एक खास टेक्निक होती की कोणत्याही नवीन प्रदेशात आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी किंवा त्या प्रदेशाचं पूर्ण कंट्रोल आपल्या हातामध्ये आणण्यासाठी त्या प्रदेशाच्या शैक्षणिक पद्धतीवर आक्रमण करणे. जी काही शिक्षा त्या लोकांकडे असेल ती सगळी नष्ट करून टाकायची, जेणेकरून तिथली सभ्यता पुन्हा आपल्या पायांवर उभी राहणार नाही. ह्याच टेक्निकला बुक बर्निंग टेक्निक असंही म्हटलं जातं आणि ही टेक्निक त्यावेळी खूप परिणामकारक असायची. त्यामुळे खिलजीने तीच टेक्निक वापरून नालंदामधील ज्ञानाचा स्रोत नष्ट करण्याचं ठरवलं आणि या एका विचारासह संपूर्ण ताकदीनिशी खिलजीने nalanda विद्यापीठावर आक्रमण केलं आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या हजारो साधूंना जीव मारलं, काही शिष्यांना जिवंत जाळून टाकलं. बख्तियार खिलजीची सगळी सैनिक nalanda विद्यापीठावर तुटून पडली होती. खिलजी अक्षरशः सगळीकडे हाहाकार माजवतो आणि नालंदामधील ग्रंथालयाच्या मुख्य इमारतीला आग लावतो. असं म्हणतात की nalanda विद्यापीठातलं ते ग्रंथालय तब्बल तीन महिने जळत राहिलं होतं. तीन महिन्यांनंतर त्या ग्रंथालयातली सगळी पुस्तकं जळून खाक झाली. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती विशाल संग्रह आणि ज्ञानाचा अथांग सागर खिलजीने धगधगत्या आगीत नष्ट करून टाकला. खिलजीने ते ग्रंथ तर नष्ट केलेच, पण पुन्हा कोणी ते ग्रंथ लिहू नये म्हणून तिथले सगळे साधूही मारून टाकले. मित्रांनो, असं म्हणतात की nalanda विद्यापीठामधल्या ग्रंथालयात प्रत्येक आजारावरचा उपचार होता. विचार करा, जर आज ते ग्रंथ असते तर भारताचं आज जग कुठं असतं. त्यावेळी खिलजीने फक्त ग्रंथालय जाळलं नव्हतं तर भारताची परंपरा जाळली होती आणि ते आक्रमण एवढं भयानक होतं की नालंदाची पुनर्स्थापना आणि डागडुजी करायला कोणी वाचलं नव्हतं. वाचल्या फक्त इमारतींच्या भिंतींचे अवशेष आणि त्याही काळाच्या ओघात जमीनदोस्त होऊन गेल्या. आता खिलजी एवढ्यावरच थांबणारा कुठला? खिलजीने बिहारमधली आणखी दोन ग्रंथालये उद्ध्वस्त केली होती, ज्यांची नावं होती विक्रमशिला आणि ओदांतपुरी. मित्रांनो, हे फक्त एकट्या भारताचं नुकसान नव्हतं तर हे संपूर्ण जगाचं नुकसान होतं. फक्त एका व्यक्तीच्या रागामुळे हजारो वर्षांचं ज्ञानाचं भांडार जळून खाक झालं. भारतासारख्या देशात जिथं पुस्तकाचं एक पान फाडणे पाप मानलं जातं, त्या देशाच्या इतिहासात घडलेली ही घटना खरंच खूप लाजिरवाणी होती. ते म्हणतात ना, ज्याचं खावं पीठ त्याचीच कणिक मळावी नीट, असं काहीसं बख्तियार खिलजीने आपल्यासोबत केलं. कारण त्याची किंमत एकट्या भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला मोजावी लागली. असो, त्यावेळी नष्ट झालेल्या nalanda विद्यापीठाच्या जागी भारत सरकारने शिक्षण केंद्र बनवायला नक्की सुरुवात केली. बाकी nalanda विद्यापीठाचा हा इतिहास याआधी तुम्हाला माहित होता की नाही ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की होऊन जाऊ द्या.